परवा मी एक खूप छान हे वाचलं की आलिया भटनी विचारलं की who was Kishore Kumar,
Okay.
if I am not wrong, किंवा कोणत्या तरी अशा मोठ्या गायकाचं नाव घेऊन तिने विचारलं की तो कोण होता.
ओके. हां, असं मोठं.
मे बी तिच्या लक्षात आलं नसेल, तिची असोसिएशन नाहीये किशोर कुमारशी, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
साहजिक आहे. हो, हो, हो.
So it ends with that.
Right, right.
मग Indira Gandhi हे कदाचित आपण लहानपणी खूप ऐकलं, आपल्यासाठी खूप मोठं आहे, पण पुढच्या जनरेशनसाठी मे बी ते नाव हे it's a part of history.
Yeah, yeah. Definitely.
So आपल्यावर ही जबाबदारी आहे की आपल्या पूर्वजांनी जेवढी उंची गाठलेली आहे ती आपण गाठायची आहे.
हं.
सो तो बेंचमार्क आपण ठेवला पाहिजे आणि तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर, बरोबर.
सो आता जसं सैगल हे ओ my God होते, पण maybe they don't matter to us that much.
हं. हं. हो. Yeah, yeah, that much. Right. हं.
है ना, ते त्या त्या काळाचा महिमा असतो आणि तो काळ संपला की तो कमी होतो.
बरोबर.
हे आपणही समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे कितीही तीर मारले
हो. <laughs>
तर मी गमतीने असं म्हणते की फेसबुकला 10,000 लाईक्स आले, ओ my God, वा वा वा, किती छान, पण जगात किती माणसं आहेत?
हं. हं.
सो अख्खं जग तुम्हाला काही बाबा छान छान म्हणत नाही.
<laughs>
हे 10,000 माणसं maybe probably they know you आणि ते तुमची जनरेशन आहे ती आणि त्यांना तुम्ही आवडता, that's fine.
नाही. right. हां. करेक्ट. हां, बरोबर.
पण जगात किती माणसं आहेत हा प्रश्न सतत सगळ्यांनी विचारला पाहिजे प्रत्येकाला.
हं. विचारायला पाहिजे. खरं आहे.